नमस्कार, RTOnlien YouTube चॅनलवर त्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री वयोश्री योजना अर्ज ऑफलाईन कसं फिलअप करायचं आणि कोणत्या ठिकाणी सबमिट करायचं आणि कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे, सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहील. मुख्यमंत्री वयोश्री योजना अर्ज, आता अर्ज आपल्याला कसं फिलअप करायचं आहे? अर्जदारांचे नाव, श्री, श्रीमती जे असेल ते तुम्ही अर्जदारांचं नाव या ठिकाणी पूर्ण फिलअप करायचं आहे. अर्जदारांचं जसं आधारवरती नाव दिलं आहे तसंच तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं आहे. नंतर आपल्याला पत्ता, ॲड्रेस या ठिकाणी आपल्याला फिलअप करायचं आहे. ॲड्रेस कसं फिलअप करणार आहे? तुमचं विलेज असेल तर विलेज किंवा सिटी असेल तर सिटीचं नाव लिहायचं आहे आणि तहसील लिहायचं आहे आणि जिल्हा या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. हे ॲड्रेस फिलअप झाल्यानंतर तुम्हाला या साईडला कोपऱ्याला दिसत असेल पासपोर्ट फोटोसुद्धा तुम्हाला या ठिकाणी लावायचं आहे अर्जदारांचं. आता अर्जदारांचे वय, आपल्याला अर्जदारांचं वय कॅल्क्युलेशन करायचं आहे. एज किती आहे ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. लिंग पुरुष स्त्री जे असेल ते तुम्ही या ठिकाणी फक्त तुम्ही काय करायचं आहे, या ठिकाणी असं मार्किंग करून द्यायचं आहे. जात व प्रवर्ग या ठिकाणी तुम्हाला कास्ट, तुमचं कास्ट कोणतं आहे, SC ST OBC जे असेल ते तुमचं कास्ट तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं आहे. नंतर तुम्हाला मोबाईल नंबर द्यायचा आहे. या ठिकाणी मोबाईल नंबर फिलअप केल्यानंतर उत्पन्नाचे स्वयंघोषणापत्र, दारिद्र्य रेषेचे दाखला तुम्हाला या ठिकाणी फक्त काय करायचं आहे, होय किंवा नाही. तुमच्याकडे उत्पन्न दाखला, उत्पन्नाचे स्वयंघोषणापत्र आहे का किंवा दारिद्र्य रेषेचे दाखला आहे का, फक्त तुम्हाला काय करायचं आहे, या दोघांपैकी तुमच्याकडे एक डॉक्युमेंट असेल तर तुम्ही होय करायचं, नसेल दोघं डॉक्युमेंट नसेल तुमच्याकडे तर नाही करून द्यायचं आहे. 8 नंबर आहे लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्राप्त प्रमाणपत्र, BPL ration card, Indira Gandhi राष्ट्रीय वृद्धाप कार्ड, निवृत्ती वेतन, सरकारच्या कोणत्याही योजनेअंतर्गत वृद्धाप कार्ड, निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा तुम्हाला या ठिकाणी असेल तुमच्याकडे तर तुम्ही काय करायचं आहे, होय करायचं, नसेल तर नाही करून द्यायचं आहे. 9 नंबर, अर्जदारांचे ज्या उपकरण खरेदीसाठी अनुदान मागणी करत आहेत त्यांचे नाव या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. आता या ठिकाणी बघा, आता भरपूर असेल या ठिकाणी अर्जदारांचे ज्या उपकरण खरेदीसाठी अनुदान मागणी करत आहेत त्यांचे नाव तुम्हाला या ठिकाणी फक्त टिक करून द्यायचं आहे. तुम्हाला जर चष्मा हवा असेल तर तुम्ही चष्म्यावरती टिक करू शकता. 2 नंबर श्रवणयंत्र किंवा ट्रायपॉड किंवा स्टील वेअर चेअर किंवा फोल्डिंग वॉकर किंवा कमळ खुर्ची किंवा नी ब्रेस किंवा लेबर बेल्ट, तुम्हाला यापैकी 8 वस्तूपैकी तुम्हाला कोणती वस्तू लागणार आहे ती वस्तूसाठी तुम्ही मागणी करताय या अर्जाद्वारे, तर तुम्ही त्या वस्तूवरती फक्त टिक करून द्यायचं. चष्मा तुम्हाला लागत असेल तर तुम्ही चष्माची मागणी करत असाल तर चष्मा या उपकरणावरती तुम्ही क्लिक करून द्यायचं आहे. 10 नंबर आहे. 10 नंबर उपकरणाची साहित्याची अंदाजित रक्कम तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. आता तुम्ही जे वस्तू घेताय त्या वस्तूची किंमत तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. या ठिकाणी या बॉक्समध्ये लिहायचं आहे तुम्हाला किंमत किती त्या वस्तूची आहे ती किंमत तुम्ही या ठिकाणी लिहायचं आहे. नंतर 11 नंबर उपकरण साहित्याबाबतचे दुबार लाभ न घेतले स्वयंघोषणापत्र तुम्हाला बघा, तुम्ही ऑलरेडी एखादी योजनेचा लाभ घेतला असेल किंवा घेतले नसेल तर दुबार लाभ न घेतले स्वयंघोषणापत्र तुम्हाला या ठिकाणी द्यावं लागेल. तुमच्याकडे असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करून द्यायचं, फक्त या ठिकाणी क्लिक करायचं आहे. 12 नंबर आहे आधार संलग्न बँक खात्याशी तपशील. तुम्हाला या ठिकाणी तुमचं बँक अकाउंटचं सर्व डिटेल तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. बँकेचे नाव, शाखा, खाते क्रमांक आणि IFSC code हे सर्व डिटेल तुम्हाला बँकेचे डिटेल तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचे आहे. या ठिकाणी 13 नंबरला आधार क्रमांक तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. आधार नंबर फिलअप केल्यानंतर तुम्हाला दिनांक आणि ठिकाण तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. आता या ठिकाणी शेवटी बघा, शेवटचा पॉईंट असेल तुम्हाला या ठिकाणी अर्जदारांची सही किंवा अंगठ्याचा ठसा तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे, सॉरी तुम्हाला प्रेस करायचं आहे. तर तुम्ही सही करत असेल तर तुम्ही सिग्नेचर करायचं आहे, तुम्हाला सही येत नसेल तर तुम्ही या ठिकाणी थंब प्रेस करून द्यायचं आहे. नेक्स्ट पेज आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग मंत्रालय मुंबई मुख्यमंत्री Vayoshri योजना. आता तुम्हाला Vayoshri योजनेसाठी तुम्ही अर्ज करताय तर तुम्हाला स्वयंघोषणापत्रसुद्धा तुम्हाला द्यावं लागेल. आता स्वयंघोषणापत्र कसं तुम्ही फिलअप करणार आहे, श्री श्रीमती जे असेल ते तुम्ही या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्ही तुमचं नाव या ठिकाणी फिलअप करायचं आहे, पूर्ण नाव, वय वर्ष तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं आहे आणि तुम्ही तुमचा व्यवसाय काय ते व्यवसाय तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. राहणार तुमचं ॲड्रेस, या ॲड्रेस पूर्ण फिलअप करायचं आहे, तहसील फिलअप करायचं आहे, डिस्ट्रिक्ट फिलअप करायचं आहे आणि सत्यप्रतिज्ञेवर कथन करतो की मी मोजे मोजकूर गावाच्या शहराचे कायमचा रहिवासी असून मी मुख्यमंत्री Vayoshri योजनेसाठी या ठिकाणी बघा तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. कोणत्या तुम्ही या योजनेसाठी तुम्ही कोणत्या वस्तूची मागणी करत आहे, हे उपकरण खरेदी करण्यासाठी अर्ज करीत आहे. मी सदर प्राप्त रक्कम नेमून दिलेल्या प्रयोजकरिता वापरेल. तसेच मी मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोतकडून हे उपकरण विनामूल्य प्राप्त केले नाही. तर बघा तुम्हाला कोणत्या वस्तू तुम्ही मागणी करताय ते वस्तूचं तुम्हाला या ठिकाणी नाव फिलअप करायचं आहे, डेट फिलअप करायचं आहे आणि ठिकाण. आता स्वयंघोषणापत्राच्या ठिकाणी या ठिकाणी स्वयंघोषणापत्र करणाऱ्यांची सही तुम्हाला या ठिकाणी जो अर्जदार असेल त्यांचं सिग्नेचर करायचं आहे.
उत्पन्नाबाबतचं स्वयंघोषणापत्रसुद्धा तुम्हाला द्यायचं आहे, तुमचं इन्कम उत्पन्नाबाबतचं स्वयंघोषणापत्र. आता या ठिकाणी पण सुद्धा तुमचं नाव लिहायचं आहे, वर्ष, व्यवसाय, राहणार, ॲड्रेस, तहसील, डिस्ट्रिक्ट, रहिवासी असून शहराचा कायमचा रहिवासी असून मी मुख्यमंत्री Vayoshri योजनेसाठी या वस्तूसाठी उपकरण खरेदी करण्यासाठी अर्ज करीत आहे. माझे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे, डेट फिलअप करायचं आहे, प्लेस फिलअप करायचं आहे आणि स्वयंघोषणापत्र करण्याची सही तुम्हाला या ठिकाणी सही करायचं आहे. तुम्हाला सही येत नसेल तर तुम्ही थंब प्रेस करायचं आहे. आता कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी जोडायचे या फॉर्मसोबत ते सुद्धा आपण पुढे बघणार आहे. या ठिकाणी अर्जासोबत जोडवायचे कागदपत्रे बघा, या ठिकाणी अर्जासोबत जोडायचे कागदपत्रे, तुम्ही हा फॉर्म भरत असेल तर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे. अर्ज पासपोर्ट आकाराचे 2 फोटो तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचे आहे, सॉरी जोडायचं चिपकायचे. आधार कार्ड लागेल. लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकाऱ्याकडून प्राप्त प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन किंवा राज्य केंद्रशासित सरकारचे इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्ध व कार्ड निवृत्ती वेतन मिळाल्याचे पुरावा तुम्हाला जोडायचे आहे. मतदान कार्ड जोडायचे आहे. अर्जदारांचे राष्ट्रीयकृत बँक आधार संलग्न बँक पासबुकची झेरॉक्स तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहे. मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोताकडून तसेच उपकरण विनामूल्य प्राप्त केलेले नसल्याबाबतचे विहित नमुन्यातील स्वयंघोषणापत्र. आणि 7 नंबर हा आरोग्य प्रमाणपत्र आवश्यकता वस्तूबाबत तुम्हाला आरोग्य प्रमाणपत्रसुद्धा द्यावं लागेल तुम्हाला. 8 नंबर आहे उत्पन्नाचे स्वयंघोषणापत्र, कौटुंबिक उत्पन्न 2 लाखाच्या आत असल्याबाबत किंवा दारिद्र्यरेषेखालील दाखला तुम्हाला या ठिकाणी जोडायचा आहे. बघा, तुमचं उत्पन्न इन्कम तुमचं 2 लाखापेक्षा कमी असेल तेव्हाच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आरोग्य प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला जोडायचं आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग, मंत्रालय, मुंबई, मुख्यमंत्री Vayoshri योजना आरोग्य प्रमाणपत्र जोडायचं आहे. आरोग्य प्रमाणपत्र जोडण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी काय काय फिलअप करायचं आहे, दाखला देण्यात येतो की तुमचं नाव असेल या ठिकाणी, वय असेल, व्यवसाय, ॲड्रेस, तहसील, डिस्ट्रिक्ट, डेट लिहायचे तुम्हाला. रोजी केलेले असताना त्यांना हे या ठिकाणी सुद्धा फिलअप करायचं आहे. आता कोणता तुम्हाला या ठिकाणी त्यांना कोणता त्रास होत आहे हा आजार तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचा आहे. आजार फिलअप केल्यानंतर शेवटचं असेल डेट फिलअप करायचं आहे, प्लेस आणि तपासणी करणारे आरोग्य अधिकारी यांची सही व शिक्का तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे. आता हे तुमचं आरोग्य प्रमाणपत्र तयार झालं आहे, कंप्लीट झालं आहे. आता हे तुम्हाला 3 पेज तुम्हाला या फॉर्मसोबत जोडायचं आहे. आरोग्य प्रमाणपत्र आणि स्वयंघोषणापत्र, उत्पन्नाबाबतचं स्वयंघोषणापत्र आणि अर्ज तुम्हाला जोडायचं आहे. आणि डॉक्युमेंट कोणकोणते जोडायचे सुद्धा आपण पाहिलं. व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील. ही योजना कोणाला माहीत नसेल, फॉर्म कसं फिलअप करायचं, तर हा व्हिडिओ शेअर करा त्यांना आणि त्यांना भरपूर मदत होईल. तर आणि कोणत्या ठिकाणी तुम्हाला हे अर्ज फिलअप करून फायनली तुमचं अर्ज कंप्लीट झालं असेल, अर्ज कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला कोणत्या ठिकाणी जमा करायचं, तुमची ग्रामपंचायत असेल त्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये तुम्हाला जमा करायचं आहे, ग्रामसेवकला द्यायचं आहे, ग्रामसेवक ते तहसील ऑफिसला घेऊन जातील आणि त्या ठिकाणी ते सबमिट करतील. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.